शेगांव येथून परत येणाऱ्या गजानन भक्तांना बोथा घाटात झाले बिबट्याचे दर्शन. बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात मोठ्या प्रमाणात अस्वल व बिबट्यांचा वास्तव्य आहे. या जंगलाला पूर्वी बोथा घाट म्हणायचे. या जंगलातून बुलढाणा खामगाव हा मार्ग जातो. अनेक वाहनधारकांना बिबट, अस्वल व अन्य वन्य प्राणी दिसून येतात. शेगांव येथून परत येणाऱ्या काही भाविकांना आज रात्री मनसोक्त बिबट्याचे दर्शन झाले आहे. बुलढाणा येथील रहिवासी शरद गावंडे आणि सचिन सुरुशे आपल्या परिवारासह शेगाव येथे संत गजानन महाराजांच्या दर्शनाला गेले होते. आज तीन मार्चला रात्री नऊ वाजेच्या सुमारास शेगाव येथून बुलढाणाकडे परत येत असताना बोथा घाट म्हणजे ज्ञानगंगा अभयारण्यातून येताना घाटातील सुरक्षा भिंतीवर एक बिबट बसल्याचे त्यांना दिसून आले. हा बिबट जवळपास पाच मिनिटं भिंतीवरच बसलेला होता. यावेळी काही दुचाकी चालक रस्त्याने जात असताना समय सूचकता दाखवत शरद गावंडे व सचिन सुरुशे यांनी त्यांना थांबवले. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. काही वेळानंतर सदर बिबट्या जंगलात निघून गेला.
त्यामुळे केलं मधात.
थांबा, थांबा.
अशा
हं.
आई निरखून पाहून घ्या कसा राहते बिबट्या. आयुष्यातली सगळ्यात मोठा क्षण आहे.
बसला आणि ते लाईटन दिसून नाही राहिला- दिसून नाही राहिला. थांब ना,
हम्म, हे आपला कॅमेरा चालू आहे ना?
व्हिडिओ शूटिंग करतो ना.
बस, चला चला.
थांब ना, थांब, व्हिडिओ व्हिडिओ दाखवतो.
चला रे कुदल गाडीवर.
थांब थांबा, हे काय पाहून घे ना, घे ना.
नाही नाही नाही, राहू दे.
गेला.
चालला तो, गेला खाली, गेला खाली.